Maharashtra राज्य बांधकाम कामगार साहित्य मंडळाच्या लाभार्थ्यांना करण्यात येणारं जीवनावश्यक आणि घरगुती साहित्याचं वाटप वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. कारण Chandrapur शहरालगतच्या मुख्य MIDC परिसरातील खासगी कंपनीच्या गोदामातून लाभार्थ्यांना हे वाटप करण्यात येतं आणि या किटसाठी मोठ्या संख्येत लाभार्थी महिला पहाटेपासूनच रांगेत उभे असल्याचं पाहायला मिळत आहे. Chandrapur आत तापमानाचा पारा 45 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. अशातच कुठलीही शेडची पाण्याची व्यवस्था नसताना महिलांना तापत्या उन्हात रांगेत उभं राहून हे किट घ्यावं लागतंय. हजारोंच्या संख्येत महिला लहानग्या मुलांसह उन्हात उभ्या राहिलेल्या आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
Chandrapur जिल्ह्यामध्ये जे भांडे वाटप जे सुरू आहे ते मला असं वाटतं की बरोबर नाही आहे. हे व्यवस्था जे आहे इथे मंडपची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, खाण्याची व्यवस्था नाही. सगळे काही महिला आपल्या मुलांना घेऊन आले, छोटे छोटे बाळ आहे, कोणी सावलीत उभे आहे, कोणी उन्हामध्ये उभे आहे, खाण्याची व्यवस्था नाही, पाणी पण नाही. इथे काय मरायचं का आम्ही? काहीतरी प्रशासनानं आम्हाला काहीतरी मदत केली पाहिजे.
काहीच व्यवस्था नाही, पाण्याची नाही, काही नाही. ऊन तर ऊन खूप आहे. इथं मंडप नाही, सावली नाही, काही नाही. तसं लवकर तरी लवकर लवकर करावं, एवढीच विनंती आहे.
Zee 24 Taas.